ज्या प्रकारे आपण पाहतोय की तुम्ही सुद्धा इकडे आलेला आहात की बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावं, कारण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला असेल किंवा मराठी माणसाच्या वरती अन्याय जो झालेला आहे तो दूर करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे आता भारतरत्न त्यांना मिळायला पाहिजे का?
बाळासाहेब ठाकरे फक्त हे मराठी माणसाचे नाही तर संपूर्ण देशाच्यासाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांचं कार्य पाहता प्रत्येक शिवसैनिक असेल, सर्व देशातले समजा विविध राजकीय पक्षाच्या लोकांना सुद्धा त्यांच्या कार्यातून जोश भरतो आणि देश हितासाठी, महाराष्ट्र हितासाठी, मराठी माणसासाठी, प्रत्येक छोट्या समाजातल्या माणसासाठी त्यांनी जे काम करून ठेवलं, आजही मुंबईत कुणालाही रक्त लागो, कुणालाही सामान्य रुग्णालयाचं, दवाखान्याचं मोठमोठे ऑपरेशन असो, काही असो, शिवसैनिक धावून येतात आणि शिवसैनिकांनी त्यांना एक हिंदुत्वाचा विचार आणि 80% समाजकारण व 20% राजकारण ही शिकवण दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक आणि बाळासाहेबाचे विचार ज्याच्या डोक्यात भिनलेले आहेत तो संपूर्ण देशासाठी शिवसैनिक काम करतो, फक्त कुठल्या विविध एका वर्गासाठीच नाही. ज्या ठिकाणी म्हणजे जनतेवर अन्याय होतो तिथे सर्वात पहिले जर कोणी जात असेल तर शिवसैनिक धावून जातो, कुणालाही न घाबरता. हे बाळासाहेबाचे विचार आहेत. त्यामुळे बाळासाहेबांना भारतरत्न द्यावा अशी आमची, आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून आलेलो, आमचे जिल्हा प्रमुख आहेत वसंतरावजी भोजने, भीमराव पाटील, गजानन भाऊ ठोसर, ठाकरे ताई आणि मी श्रीराम खेलदार, खामगाव तालुका प्रमुख. आम्ही बुलढाणा जिल्हा मातृतीर्थ आई जिजाऊच्या जिल्ह्यातून आजच्या या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आम्ही दर साहेबाच्या पुण्यतिथी आणि जयंतीला नतमस्तक होण्यासाठी शिवाजी पार्कला येतो. त्यामुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते, काम करण्याचा जोश मिळते. त्यासाठी साहेबाचं एक अनमोल कार्य म्हणून त्यांना लवकरात लवकर शताब्दी वर्ष असल्यामुळे त्यांना भारतरत्न द्यावा अशी आमची मागणी आहे.